मित्रांनो, जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदामध्ये आपलं स्वागत आहे. गरीब घरच्या मुलींची स्थळं आणि अनाथ आश्रमातील मुलींच्या स्थळाबाबतची ही छोटी माहिती आहे. ही स्थळं कशी मिळतात याबाबतचा हा छोटेखानी व्हिडिओ आहे. कृपया लग्नासाठी कुणीही आम्हाला फोन करू नये किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही. हा व्हिडिओ दोन मिनिटाचा आहे, तो पूर्ण पाहावा आणि याच्यातूनच माहिती घ्यावी. हे तुम्हाला आम्ही लाईव्ह ही स्थळं या ठिकाणी त्यांचे बायोडाटा वगैरे दाखवत आहोत. तर चला,
लग्न अक्षदाचं फेसबुक अकाउंट आहे. या ठिकाणी याला बॅक घेतोय. हे बघा, हे इथं आळंदी विवाह संस्थेची जाहिरात आलेली आहे. ही मुलगी आहे, तिचं नाव आहे, आई वडील नाही आहे त्या मुलीला, लहानपणापासून मुलगी अनाथ आहे, आश्रममध्ये राहते. मुलीचा जो कोणी लग्नासाठी इच्छुक असेल त्यांनी वरती दिलेल्या नंबरवर संपर्क करायचा आहे. आणि ह्या ह्याच्यावर जर आपण क्लिक केलं तर असे अनेक बायोडाटे तुम्हाला सापडतील. ह्या सगळ्या मुली अनाथ आहेत, गरीब घरच्या आहेत, बऱ्याच जणींना वडील नाहीत. ही एक दुसरी एक अनाथ, गेट पास फी सहा हजार रुपये, हे संपर्क क्रमांक दिलेला आहे. हे हे इथं सुद्धा अनाथ मुली राणी पाटीलचा लग्न इथे जुळतेच, का इंटर कास्ट मॅरेज किंवा ऑल कास्ट मॅरेज. हे ही एक महिला अनाथ आश्रम अहमदनगर, हा खाली संपर्क क्रमांक दिलेला आहे.
आपण आईंदा जर बघितलं.
हे बघा, हे एक नाव स्वाती, ही सुद्धा एक सव्वीस वर्ष वयाची. या सगळ्या सुंदर मुली ह्या तुमच्यासाठी येतात, गोरगरिबांसाठी येतात. तर याच्यामध्ये जे काही हा व्हिडिओ पाहणारे लोक आहेत तर इतके येडे आहेत की याच्यावर आता हे सगळं त्यांना समजायला पाहिजे की हे सगळं डुप्लिकेट, हे फसवणुकीचं आहे. अनाथ आश्रमातल्या अशा मुली मिळत नसतात, गरीब घरच्या मुली मिळत नसतात. आपण जर गरीब असू तर आपल्या घरात एखादी मुलगी असेल तर आपण असं कुणालाही देऊ का? पण हे मूर्खासारखे आम्हाला फोन करतात, तुमचा अनाथ आश्रम कुठं आहे? आणि याच्यावरचे नंबर शोधून जे बायोडाटा आता आम्ही तुम्हाला स्क्रीन रेकॉर्डिंग दाखवलं तर त्याच्यावरचे नंबर घेऊन त्या नंबरला फोन करतात आणि पाच सहा हजारांना चुना लावून घेतात आणि मग हा मनगटाला तेल लावून बाजारात बोंबलत फिरतात. आमची फसवणूक झाली. म्हणजे फसवणारे तुम्हाला जागोजागी आहेत, आपण फसायचं का नाही हे ठरवलं पाहिजे. गरीब घरच्या मुली, अनाथ आश्रमातील मुली, अशा मुली मिळत नसतात, कोणी देत नसतं. आणि अनाथ आश्रमातील मुलीसोबत कसं लग्न करायचं याबाबतचा एक आम्ही स्वतंत्र.